Jay Sainath.
Jay Sainath.
शुभ सकाळ. सकाळची साडेचार वाजलेत आणि इकडे थंडी बारा डिग्रीवरती आहे, तरी आपले पै साईरामनी सकाळी उठून आंघोळ केलेली आहे. आम्हाला थंड पाणी इकडे इकडे जावंसं वाटत नाही, पण साईरामने आंघोळ केलेली आहे आणि सकाळी उठून रोज चार ते साडेचार वाजले की ना सगळ्यांना सिटी मारून उठवतात आपले हेच साईराम आहे. तर आता
ओम साईराम. कारण साईंची सेवा करायची आहे आणि आपल्याला साईंची प्रतिमेची पूजा केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यासाठी आंघोळ ही करणं फार महत्वाचं आहे. आंघोळ केल्याच्या नंतर, पूजा झाल्याच्या नंतर मग आपल्या प्रत्येक साई भक्तांना शिटी मारून उठवणं गरजेचं आहे, कारण इथे थंडी बारा डिग्री सेल्सिअस प्रमाणामध्ये आहे, ते चालू आहे
ह्यालाच म्हणतात खरं साई पालखी प्रमुख.
आणि ते पदच बाबाने दिलंय तर ते करावं तर लागणार खरंच. आता पुढच्या प्रवासाला थोड्या वेळात सुरुवात होईल. पुन्हा भेटू पुढच्या वाटला. ओम साईराम.
ओम साईराम.
समतेचा तो दिला जो मानव जातीला, परमिट साईच छातीला.
हा जो इथे राईट टर्न गेलेला आहे ते तिकडे आपल्या गड किल्ल्याला गेलेत. तर तुम्ही बघू शकता हे सगळं सरळ सिन्नरला म्हणजे शिर्डीला. साडेपाच वाजल्यापासून आम्ही चालत होतो, तर आता साडेसहा वाजलेत. चाय प्यायला थांबलोच आम्ही क्रीम रोल सकट. केशव आहे तो अजून येतोय पाठून, आम्ही तोपर्यंत थांबलोय, चाय पितोय. तो आल्यावर परत एकदा पिणार. आता चाय आणि आमचा नाश्ता झालाय. चाय, क्रीम रोल, वेफरचं पॅकेट असा आम्ही नाश्ता करून निघलोय. तर आता नाश्त्याचा हॉल्ट बराच लांब आहे, म्हणून त्यासाठी थोडा आता फार काय खाल्लंय. आता नाश्त्याच्या हॉल्टवरती मिसळपाव बोलतात, तर बघूया जरा आता मिसळपाव खाऊया जरा. चला, जय साईनाथ. गेल्या वर्षी आम्ही इकडे चाय प्यायलो होतो, शिवसाई अमृतुल्य.
आमची बाकीची मंडळी पण इकडे थांबलेली आहे नाश्ता करायला, सगळे चाय पाणी आम्ही पाठीमागे केला. जय साईनाथ. तर आमचा एक मित्र केशव थोडा गडी वीक झालाय, पण त्याला बोललो आम्ही थोडा आराम कर, हळूहळू ये. पण त्याच्यामध्ये जिद्द अशी आहे की तो बोलतो की ना मी चालणार, मी कसाही असू दे. मित्र मंडळी सहित साई तुझ्या पावन गुरुस्थानी, मित्र मंडळी सहित साई तुझ्या पावन गुरुस्थानी, कडुलिंबाचं दर्शन घेईन मी उघड्या डोळ्यानी, कडुलिंबाचं दर्शन घेईन मी उघड्या डोळ्यानी, साई तुझ्या शिर्डीला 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 येईन, साई तुझ्या शिर्डीला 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 येईन.
साई तुझ्या शिर्डीला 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 येईन, साई तुझ्या शिर्डीला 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 येईन. साई तुझ्या शिर्डीला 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 येईन, साई तुझ्या शिर्डीला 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 येईन.
सकाळी साडेपाच वाजता मी निघालेलो सकाळी. आता नाश्त्याच्या हॉलला पोचलोय, पावणे नऊ वाजलेत. आरव आरव मिसळपाव नाश्ता आहे स्पेशल, बघा बघू शकता तुम्ही.
थोड़ा सा डालना, ज्यादा नहीं, थोड़ा सा. बस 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 बस, बस, अरे.
मिसळपाव खातोय, खायला बसलेलो आहे.
Jay Sainath. तर आता आम्ही मगाशी सांगितलं की आम्ही दुपारच्या हॉलसाठी निघालो जेवणाच्या. इथून आता शंभर किलोमीटर आहे शिर्डी. ते मटक्याचं मस्त थंडगार प्युअर फ्रीजपेक्षा प्युअर नॅचरल थंडगार पाणी. तर आता आम्ही थांबलोय. हे जे घर आहे ना त्या लोकांनीच ठेवलं असेल पदयात्रीसाठी गाववाल्यांनी. थांबलोय पियायला पाणी सगळे केशव. तर जेवणाच्या हॉटला चालता चालता थोडं पोरं थकली आहेत, बसली आहेत. थोडं थंडा वगैरे पिऊया, स्प्राईट. त्या स्प्राईटमध्ये पोरं तो चाट मसाला टाकून आम्ही पितोय आणि थोडा लिंबू. लय भारी लागतं, एकदा ट्राय करून बघा.
स्टिंग घेऊ जाऊन.
हे स्टिंग, स्टिंग लवर, स्टिंग लवर.
हे नाही स्टिंग बाहेर येईल. अच्छा.
ये <laughs> मला वाटलेलं सगळं येणार माझ्या, म्हणून मी व्हिडिओ काढत होतो. हॉलला जाता आता आम्हाला ऊसाचं शेत दिसलंय, तर जरा आता बघूया जर कुठला काय असेल तर ऊसाचा आमचं साहिल काय बंदोबस्त करतोय ऊसाच्या शेतात एखादा ऊस. तर साहिल भावाने आम्हाला ऊस आणलेला आहे ऊसाच्या शेतात जाऊन. साहिल ऊस दाखव
का बर?
बघा ऊस. इलेक्ट्रल पावडर घ्यायला गेलेले आमचे तीन गडी. थोडा केशव महाराज पिया पिया
हे अंकित पिले पिले ओपनिंग.
का. सिन्नर इथून छत्तीस किलोमीटर आहे. आमचा उद्या सकाळचा म्हणजे दुपारचा हॉल्ट सिन्नर असणार आहे. उद्या सकाळी आम्ही सिन्नरचा घाट चढायला घेणार आहे. तिथे आता समोरच पाच मिनिटावरती आमचा आज दुपारचा हॉल्ट आहे, जे उद्या अजून एक सकाळी आम्हाला घाट चढायचा आहे. इथेच बाजूला तुम्ही बघू शकता टोमॅटोचं शेत आहे, खूप सुंदर असं शेत आहे. तर आता तिकडे आई होती, त्याच्याकडे आम्ही टोमॅटो मागितलाय, दोन टोमॅटो मागितले. <laughs> टोमॅटो बघू. साहिल तुझा पण टोमॅटो दाखव, आपण घेतलेला, आता आम्ही खाणार आहे. तर आम्ही आता दुपारच्या हॉल्टला जेवणाच्या पोहोचलेलो आहे.
साडे अकरा वाजलेत. तर थोडं नाश्ता टू जेवणाचा हॉल एकदम थोडं कमी डिस्टन्स होता म्हणून आम्ही खूप आरामात आलेलो आहे साडे अकरा वाजेपर्यंत. तर आता आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे करणार, जेवण करणार, तर थोडा आराम करून मग संध्याकाळी नाश्त्याच्या हॉलला निघणार आहे. तर पालखी आतमध्ये असेल, त्या आतमध्ये आहे, ते जेवण चाललंय. तर दुपारचं स्पेशल मेनू बनत आहे. काय स्पेशल आज? मूग, मूग स्पेशल. तर बॅग पासिंग चालू आहे, ती चेन बनवली आहे <laughs> बघा, बॅग पासिंग चालू आहे इकडे. हे फेकू नका, नीट ठेवा, नीट ठेवा, हे फेकू नका साईराम, अरे <laughs> फेकू नका, सावकाश सावकाश जा. तर आता आम्ही आंघोळ वगैरे केलेली आहे, एकदम फ्रेश झालोय. तर आम्ही आमची जागा, आम्ही येथे इथं नवीन बंगला घर बांधतायत, तर तिकडे आतमध्ये जागा भेटली आम्हाला, की बाहेर कुठे जागा भेटलं नाही आम्हाला, म्हणून आम्ही वरती इथे तुम्हाला जागा दाखवतो आमची. ते पहिल्या माळ्यावर आहे आम्ही. तर बघा बाकीचे पण साईराम इथे आहेत. तर बघा इथे आमची जागा आहे, चटाई अंतरले. तिकडे समोर आजी राहतात, तिकडे बसल्या त्या आजी, त्यांच्याकडे आम्ही चटई मागून रिक्वेस्ट केलेली, तर कुठेच ताडपत्री नव्हती, तर इथे आम्ही आता जेवून झोपणार आहे. बघा इथे टिक्का लावण्याची गडबड चालू आहे भीम आणि साहिलची. लावलं का? झालं? <laughs> तर जेवायला आम्ही सज्ज आहे. इथे जेवण आहे. साईराम हा देतो साईराम.
आता कसं ये नाही करणार.
Jay Sainath. आता संध्याकाळी चार वाजलेत, तर आम्ही जेवणाच्या हॉल्टवरून निघतोय. आता आमचा संध्याकाळचा नाश्त्याचा हॉल्ट खूप लांब आहे म्हणून आम्ही लवकर निघतोय. तर आता सगळ्यांची बघा पाठी गडबड चालू आहे, फोटो फोटो सेशन चालू आहे. तर आता हा संध्याकाळचा नाश्त्याचा हॉल्ट आहे तर बराच लांब आहे. तर आता बघूया आता किती किलोमीटर आहे आणि जाता जाताना आम्हाला काय काय भेटतंय.
तर नेहमीप्रमाणे आम्ही आमच्या हॉल्टला पोहोचलेलो आहे. आमच्या हॉल्टला म्हणजे <laughs> पालखीच्या नाही, आमच्या हॉल्टला. या या साईराम या. दरवेळीच्या प्रमाणे. तर आम्ही बघूया काय खातोय. नाश्ता केलेला आहे आणि हा एकटा फक्त चाय पितोय. आम्ही उसाचा रस पिणार आहे सगळे. आता आम्ही शेवपुरी, रगडापुरी, भेलपुरी हे सगळं खाल्लेलं आहे. चाय पण पियाला आहे फक्त निलेश, आणि आम्ही उसाचा रस पियालोय. तर आता आम्ही एवढं खूप पाठी आहे आणि हॉल्ट पण आता जवळजवळ बोलतात की वीस पंचवीस किलोमीटर आहे, सव्वीस किलोमीटर आहे. म्हणजे विचार करा आता खूप बराच लांब आहे हॉल्ट. आता बघूया आता किती वेळात आपण पोहोचतोय. Jay Sainath. तर आता आठ वाजलेत रात्रीचे. आम्ही साडेचार वाजता चालायला घेतलेलं, तर आता संध्याकाळच्या नाश्त्याच्या हॉटला आम्ही आठ वाजता पोहोचलोय. पालखी आता मला वाटतं निघायच्या तयारीत आहे आणि आम्हा आता जोश पोहोचलोय आम्ही.
तर आता साडेनऊ वाजले, तर आम्ही पांढुर्ली गावात आलोय. तर आता आमचा हॉल्ट आलाय. तर आता इथे आम्ही काहीतरी खाणार आहे पांढुर्ली गावात. बघूया आता इथे काय भेटते. या तर जेवून घेऊया आपण. ती बाकीची पण मंडळी इकडे बसून जेवतायत. जेवा जेवा.
तीन रोटी. अंकित भाई.
हा, खालो खालो. साईराम साईराम.
पनीर का और वो सेव भाई.
खतरनाक आहे रे. साईराम. आम्ही पण इथे व्हेज थाळी ऑर्डर केली. इथे पनीरची भाजी आहे, त्याच्यामध्ये व्हेज भाजी आहे.
आता आमच्या साईराम यांना थंडी लागले, तर बरीच थंडी आहे. बघू शकता तुम्ही, शेकोटी घेत आहेत. साहिल काही ना काहीतरी करतच असतो. तुम्हाला तुम्ही मगाशी पण बघितलं असेल, त्या मगाशी पण शेतात जाऊन ऊस तोडून आणलाय आता आणि आता शेकोटी आग लावतोय बघा. आणि यांचं योगदान काय, यांचं योगदान काय निलेश यांचं?
लग गया, लग गया.
हा, पुढे.
भाई कुछ बोलो मत, इतना ही बस.
बस, यांचा मेन डायलॉग आहे, भाई कुछ बोलो मत बस. तर आता साडेदहा वाजलेत, आम्ही रात्रीच्या हॉटला पोहोचलोय. घोरवडाचं गावाचं नाव आहे. तर इकडे एक शाळा आहे, तिकडेच आमचं स्थान आहे. चला तर तुम्हाला नंतर शाळा दाखवतो.
जेवण लागते म्हणून थंडी लागते.
चला शुभरात्र, तर भेटूया आता उद्या सकाळी.